एकशे तीस कोटी लोकसंख्या असणाऱ्या भारतामध्ये लाखो तरुण भारतासाठी क्रिकेट खेळण्यासाठी धडपडत असतात. त्यातले काही जण प्रयत्न करणं सोडूनही देतात, कारण वाढत्या वयाबरोबर जबाबदारीचं ओझं त्यांना पेलायचं असतं. पण त्यानं प्रयत्न करणं सोडलं नाही. त्यानं प्रचंड कष्ट केले आणि तो जिंकला. विश्वचषकाच्या फायनलमध्ये निर्णायक कॅच पकडून त्यानं भारताला विश्वचषक जिंकून दिला. होय, झिरो ते हिरो या मालिकेच्या चौथ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सूर्यकुमार यादवची प्रेरणादायी गोष्ट. पण त्याआधी अजूनही तुम्ही आपल्या लय भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारे आणि तुम्ही पाहताय लय भारी. उत्तर प्रदेशच्या वाराणसीमधून मुंबईमध्ये नोकरीसाठी आलेल्या एका कुटुंबामध्ये सूर्यकुमार यादवचा जन्म चौदा सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला झाला. लहानपणापासूनच क्रिकेट आणि बॅडमिंटनचं वेड सूर्यकुमारला होतं. पण वयाच्या बाराव्या वर्षी सूर्यकुमारच्या वडिलांनी त्याला क्रिकेट अकॅडमीमध्ये पाठवलं आणि वयाच्या विसाव्या वर्षी म्हणजेच दोन हजार दहा मध्ये सूर्यकुमारला फर्स्ट क्लास क्रिकेट खेळण्याची संधी मिळाली. पुढे मुंबईकडून रणजी क्रिकेट खेळण्याची संधी त्याला मिळाली आणि तिथे त्यानं आपलं धडाकेबाज टॅलेंट दाखवून दिलं. दोन हजार बारा मध्ये मुंबई इंडियन्स संघाने सूर्यकुमारला आपल्या संघात घेतलं, पण बारा आणि तेरा या दोन वर्षामध्ये सूर्यकुमारला बॅटिंग करण्याची संधीच मिळाली नाही. दोन हजार चौदा मध्ये पुन्हा सूर्यकुमारला कोलकाता नाईट रायडर्स संघाने आपल्या ताफ्यात घेतलं. तिथे सुद्धा खालच्या क्रमात त्याला फलंदाजी करायची संधी मिळाली, त्यामुळे त्याला त्याचं टॅलेंट दाखवण्याची संधी अजिबात मिळाली नाही. दोन हजार अठरा मध्ये मुंबई इंडियन्स संघाने पुन्हा त्याला तीन पॉईंट दोन करोड रुपयाला खरेदी केलं आणि तिथून पुढेच दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस मध्ये मुंबई इंडियन्सच्या संघाच्या वरच्या क्रमामध्ये त्याला बॅटिंग करण्याची संधी मिळाली आणि त्यानं या संधीचं सोनं केलं. दक्षिण आफ्रिकेचा एबी डिव्हिलियर्स हा खेळाडू चहू बाजूने जसे फटके मारतो तसे फटके मारणारा बॅट्समन भारतीय संघाला मिळाला असा विश्वास भारतीय क्रिकेट प्रेमींना मिळाला. पण त्यानंतर सुद्धा भारतीय संघाकडून खेळण्यासाठी त्याला पुन्हा एक वर्ष वाट बघावी लागली. अठरा मार्च दोन हजार एकवीस ला इंग्लंड विरुद्ध त्याला पदार्पण करण्याची संधी मिळाली आणि जोफ्रा आर्चरच्या पहिल्या चेंडूवर त्यानं स्क्वेअर लेगला षटकार खेचला आणि आपल्या दणदणीत पदार्पणाची साक्ष दिली. ज्या वयात क्रिकेटर सामान्यतः रिटायर्ड होतात या वयामध्ये म्हणजेच बत्तीसाव्या वर्षी भारतीय संघामध्ये पदार्पण करण्याची संधी सूर्यकुमार यादवला मिळाली होती.
त्यानं त्याच्या उत्कृष्ट फटकेबाजी आणि जबरदस्त फिल्डिंगच्या जोरावर सध्या भारतीय संघामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलं. आणि टी ट्वेंटी विश्वचषकाच्या फायनलमध्ये शेवटच्या ओव्हरमध्ये डेव्हिड मिलरचा एक अफलातून कॅच त्याने घेतला आणि भारतीय संघाला विश्वचषक जिंकून दिला. त्याच्या या कॅचबद्दल बोलताना भारतीय पूर्व क्रिकेटर इरफान पठाण असं म्हणतो की मी आयुष्याच्या शेवटच्या घटका मोजत असेन त्यावेळी सुद्धा माझ्या डोळ्यासमोर सूर्यकुमार यादवचा हा अफलातून झेल असेल. झिरो पासून हिरो झालेल्या या आणखी एका व्यक्तिमत्वाला आपल्या टीम लयभारीकडून कडकडीत सलाम. मित्रांनो, हा सूर्यकुमार यादवचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.